ज्या सर्पमित्रांना नवीन शिकायचं असतं साप पकडायला, तर त्यांच्यासाठी हे साप अतिशय सुंदर, एकदम सोप्या पद्धतीचे, म्हणजे की ज्यांना सापाबद्दलचा अनुभव घ्यायचा आहे, साप कसं पकडायला शिकायचं आहे, तर त्यासाठी हे दोन जे साप आहेत हे दिसत आहेत आपल्याला गवत्या जातीचे, तर ते अगदी सोप्या आणि सहजपणे शिकण्यासाठी उपयुक्त आहेत.
आजी बाहेर ये की. बाहेर ये, बाहेर. माझा फोन, माझा फोन.
कोणत्याही प्रकार. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज एका पाण्याच्या टाकीमध्ये बघू शकता तुम्ही, तर दोन साप पडले होते, त्यांनी सांगितलं होतं. तर आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर साप जर आपण बघितला तर या ठिकाणी आपल्याला दिसतोय, तर तो ग्रीन किलबॅक स्नेक, दोन्हीच्या दोन्ही ग्रीन किलबॅक स्नेक असे ते दोन साप आहेत. आपल्याला खाली जाऊन त्याला पकडावं लागेल. पूर्णपणे बिनविषारी असणारे साप आहेत. बघा, आपल्यासोबत आपले सहकारी मित्र आशुतोष पवार ते सुद्धा उपस्थित आहेत. बघा, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आता मी कशा पद्धतीने जातोय आणि कशा पद्धतीने सापांना पकडतोय हे तुम्ही पाहायला विसरू नका. आणि बघा मित्रांनो, सापांची माहिती असल्याशिवाय अजिबात सापांना पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर या कोपऱ्यातला जो साप आहे तर तो अशा पद्धतीने आपण पकडलेला आहे. तर हा फिमेल दिसतोय, बघूया आपण. दोन्ही पण फिमेल आहेत, नर आहेत, मादी आहेत, ती पण आपल्याला बघायचं आहे.
माहिती असते त्यांना.
हा साईजला लहान दिसतोय अशा. दोन्ही पण एकाच जातीचे दोन साप आहेत बघा. फक्त लांबीला थोडासा फरक आहे. थोडासा मी वर येतो आणि तुम्हाला देतो माहिती, काय काळजी करू नका, घाबरायचा काही विषय नाही. ज्या सर्पमित्रांना नवीन शिकायचं असतं साप पकडायला, तर त्यांच्यासाठी हे साप अतिशय सुंदर, एकदम सोप्या पद्धतीचे, म्हणजे की ज्यांना सापाबद्दलचा अनुभव घ्यायचा आहे, साप कसं पकडायला शिकायचं आहे, तर त्यासाठी हे दोन जे साप आहेत हे दिसत आहेत आपल्याला गवत्या जातीचे, तर ते अगदी सोप्या आणि सहजपणे शिकण्यासाठी उपयुक्त आहेत.
आजी बाहेर ये की. बाहेर ये, बाहेर. माझा फोन, माझा फोन.
कोणत्याही प्रकारचा बाईट करत नाही. म्हणजे की आत्तापर्यंत आपण जेवढे बघितले तर एकाही गवत्या सापानं आपल्याला बाईट केलेली नाही, लक्षात घ्या. आता कसं असतं की याचा अभ्यासानुसार जर बघितलं तर याचा जो दंश असतो तो थोडासा दाहक असतो म्हणते ती, म्हणजे की लक्षात घ्या,
हिरवी. हो.
वेदना देणारा असतो. म्हणजे जर हा साप चावला तर थोड्याशा वेदना होतात असं अभ्यासिकांचं म्हणणं आहे, लक्षात घ्या. आपण फक्त अभ्यास केलेला आहे, परंतु आतापर्यंत या सापानं कधीही आपल्याला बाईट केलेली नाही, कारण अतिशय शांत स्वभावाचा हा साप असतो. बघा, याला इंग्रजीमध्ये ग्रास स्नेक म्हणलं जातं. बघा, ग्रास म्हणजे गवत, गवतासारखा हिरवागार आहे म्हणून ह्याला ग्रास स्नेक किंवा ग्रीन किलबॅक स्नेक असं सुद्धा बोललं जातं. मराठीमध्ये याला गवत्या या नावानं ओळखलं जातं. बघू शकताय कशा पद्धतीनं तो हातामध्ये आपण पकडलेला आहे. बघा, लहान असताना याच्या बघा डोक्यावरती काळ्या आणि पिवळ्या रंगामध्ये जाड चिन्ह असतात. याच्यात थोडं दिसतंय बघा, याची साईज लहान असल्यामुळं थोडंसं चिन्ह दिसतंय, मोठे ह्याचं दिसत नाही, पुसट झालंय पूर्ण. आणि मोठा झाल्यानंतर ह्याच्यावरती सगळी डिझाईन, आणि लहान असताना काळ्या किंवा पांढऱ्या रंगामध्ये आडव्या आडव्या रेघ असतात, पट्टी असतात. लोकांना वाटतं की हा विषारी साप आहे पट्टी बघून. दादा थोडंसं मागवा. तर कसं आहे की गैरसमज आहे बघा लोकांचं. आणि ज्या वेळेला ह्याला धोका वाटतो आणि पुढच्या शत्रूला भीती दाखवायची आहे त्यावेळेला हा मान चपटी करून फणा काढल्यासारखं भासवतो. फक्त लोकांना वाटतो हा नाग जातीचा साप आहे, लक्षात घ्या, फक्त गैरसमज झाल्यामुळं. कारण हा साप फणा काढत नाही, मान चपटी करून भीती दाखवण्याचा फक्त प्रयत्न करू शकतो. फणा काढण्याचं जे स्किल असतं, कौशल्य असतं, तर ते फक्त कोबरा प्रजातीचे साप फणा काढू शकतात. आपण ज्या अर्थी यांना पकडलेला आहे बघा, त्यांना कोणत्याही प्रकारचा आपण त्रास देत नाही, म्हणून हा साप आपल्याला चावत नाही. अन्यथा तुमच्या मनामध्ये असेल की मी मंत्र टाकलाय, मी काहीतरी खाल्लेलं असेल किंवा माझ्याकडे काहीतरी जादू असेल, असं काय सुद्धा नाही. मी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातलाच मुलगा आहे आणि त्यानुसारच मी साप पकडत असतो. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगायची नाही. आमच्याकडे वेगळं काय कौशल्य नसतं, तुमच्यासारखंच आम्ही सर्वसामान्य आहोत. फक्त या सापाबद्दल आम्हाला माहिती आहे, कोणता साप कसा आहे, कोणता साप विषारी आहे, कोणता साप बिनविषारी आहे, ही सगळी माहिती आहे म्हणून आम्ही सापांना पकडतोय. अन्यथा बिना माहितीचा अजिबात सापांना पकडण्याचा प्रयत्न करायचा नसतो. तर बघा मित्रांनो, दादा नाव सांगा तुमचं.
योगेश वैकुल.
योगेश वैकुल यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा, त्यांच्यामुळे हे दोन जीव वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे. त्यांचं मनापासून आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. जर बघा मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. आणि बघा की तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेले हे दोन पाण्याच्या टाकीमध्ये पडलेले ग्रीन किलबॅक स्नेक म्हणजेच गवत्या जातीचा बघा. एक आपण वेगवेगळ्या ठिकाणी सोडलं होतं, पकडलं होतं, सॉरी, वेगवेगळ्या पिशवीमध्ये पकडून ठेवलं होतं बघा. तर हा एक आहे छोटासा आणि हा दुसरा. त्याला नव्हतं, आपण जर जात नव्हतो तर काही कालांतरानं त्यांचा मृत्यू झाला असता, लक्षात घ्या. एक नशिबाची चांगली गोष्ट होती की त्यांना ते दोन त्यांच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे जीवदान मिळाले. गवतामध्ये राहणारे आहेत. एक गेला तिकडं, आता दुसरा कशा पद्धतीने जातोय बघा. हा पण बघा अगदी चपळतेनं निघून गेलेला आहे. तर बघा आपल्यासोबत आता ते विराज पवार चितळीकर आणि सार्थक सूर्यवंशी सूर्यनगरकर हे दोघंजण उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून धन्यवाद.